मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
छगन भुजबळ यांनी मंत्रिपद मिळाल्याबद्दल वणीमध्ये भुजबळ आणि समता परिषदेचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर वणी परिसरामधील भुजबळ समर्थक, त्याचबरोबर समता परिषदेचे पदाधिकारी वणीतील तनिष्क लॉन्स या ठिकाणी एकत्रित आले. मोठा जल्लोष त्यांनी केला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशा वाजवून आणि एकमेकांना मिठाई भरवत आपला आनंद साजरा करण्यात आला. भुजबळ साहेबांच्या नावानं घोषणा देण्यात आल्या. यावेळी समता परिषद जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, दिंडोरी तालुका अध्यक्ष दुर्गेश चितोडे, अमोल देशमुख, कावेश शर्मा, राजेंद्र थोरात, राकेश थोरात, नाना वाघ, सुदर्शन बिरार हे यावेळेस उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.